इकडे सीतागुंफ़ा आहे. मंदिर बघा किती भारी आहे, एकदम जुन्या काळातला लाकडाचा वगैरे तशा प्रकार. खतरनाक, एक नंबर, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse Kokankar या चॅनलमध्ये. आणि आता आहे पंचवटीमध्ये, माझ्यासोबत आहे राजभाई आणि तुषार आहे. तर तुम्ही अगोदरचा प्रवासाचा व्हिडिओ बघितला असाल आणि आता पंचवटीला आलेलो आहे. तर हा इकडचा व्हिडिओ असणार आहे. खूप इकडचे तुम्हाला स्पॉट दाखवेन जेवढे शक्य होतील तेवढे, कारण का माणसं खूप सोबत आहेत, एवढी मोठी बस आहे आमच्यासोबत. तर जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ भन्नाट होणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा इकडचा परिसर आहे, जागोजागी असे मंदिर आहेत आणि हा गोदावरी नदीचा पात्र. आणि तेव्हा इकडे पण खूप मंदिर आहेत नदी पात्रात. एवढी मंदिरं आहेत ना की तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणं शक्य नाही, सो थोडक्यात दाखवतो. ती मंडळी सोबत आहे आमच्या आणि सगळे आता चाललेलो आहोत देवदर्शनाला. तर हे सगळे आहेत आमच्या गावची सगळी मंडळी आणि छान वाटतं यांच्यासोबत येऊन आज देवदर्शनाला. आज आलेलो आहोत पंचवटीला आणि बऱ्याचशा अजून व्हिडिओ तुम्हाला येतील बघायला, तर नक्की तुम्ही बघा शेवटपर्यंत. चला, श्री कपालेश्वर मंदिर आणि आजूबाजूला खूप सारी मंदिर आहेत छोटी छोटी. इकडे शिवलिंग आहे. तर आता आलेलो आहोत इकडच्या गोरे राम मंदिराच्या इकडे. बघा, चला मंदिरात प्रवेश करूया. मंदिर बघा किती भारी आहे, एकदम जुन्या काळातला लाकडाचा वगैरे तशा प्रकार.
आता आपण ना सीतामाईच्या जिथे सीतामाई गुफेत राहिली होती इकडे वनवासाच्या काळात, तिकडे जाणार आहोत. पौराणिक महत्त्व आहे या जागेला. ज्यावेळी राम सीता वनवासात होती त्यावेळी इथे सीतेने वास्तव्य केलं होतं.
हा बरा वास्तव्य केलं होता, बरोबर.
वास्तव्य केलं होतं इथे.
आणि तिथूनच या रावणाने त्याला चोरून दिले होते.
हां, इकडे आहेत ना, हे बघा अशी जाग्या जाग्यावर खूप ठिकाणी मंदिरच मंदिर आहेत.
स्वामी मंदिर.
कसं आहे ना, देवदर्शनाला आलो की एक प्रसन्नता, पॉझिटिव्ह एनर्जी होऊन जाते. सो भारी फिलिंग आहे. ही पहिली व्हिडिओ आहे आपल्या देवदर्शनाची, अजून बऱ्याच व्हिडिओ होतील तुमच्यासाठी. हो का मित्रांनो, इकडे बॅग आहेत मस्त मस्त, 100 रुपये आणि या 50 रुपये, मस्त 50-50 रुपयात बॅग आहेत. तर आता आहे ना सीता गुफेच्या इथे आलेलो आहे. तर पंचवटीच्या इथे आलो का तुम्हाला सांगतो हे ना, हे बघा 5 वडाची झाडं आहेत इथे, मोठे मोठे वटवृक्ष, हे 5 असे झाड आहेत, त्याच्यामुळे आहे ना याला पंचवटी देखील म्हणतात. आणि इकडे सीतागुफा आहे, पण आतमध्ये आहे ना फोटोशूट वगैरे करायला बंद आहे, त्याच्यामुळे ते नाही दाखवू शकलो. आता आलो कालाराम मंदिर देवस्थानाजवळ, संस्थानाच्या इथे. मंदिर बघा भारी आहे एकदम खतरनाक.
मंदिर लय भारी आहे, जुना प्राचीन काळातला मंदिर.
आणि हा परिसर वा वा वा, खतरनाक, एक नंबर एक नंबर, जबरदस्त आहे सगळं.
परिसर बघा किती भारी आहे, एक नंबर ना.
कधी खाली बसायला पाहिजे.
बघा आपले सगळे टीम इकडे बसलेले आहे.
मग मी बसतो ना.
हा नजारा आहे ना अप्रतिम, अप्रतिम नजारा, अप्रतिम, शब्द नाही. मित्रांनो मस्त दर्शन झालं बऱ्याच ठिकाणी तिकडे. आणि काय ठिकाणी शूट करायला अलाउड असतं, काय ठिकाणी शूट करायला अलाउड नसतं. आणि जबरदस्त परिसर आहे इकडचा, मस्त खूप सारी मंदिरं आहेत. तुषार कसं वाटलं?
एकदम छान आहे.
हा
एकदम प्लेस वगैरे एवढा क्लीन वगैरे आहे ना, एकदम स्वच्छताच्या बाबतीत काहीच हे नाही, एकदम स्वच्छ आहे.
हा आणि हा स्वच्छता, हा तुम्ही बघा इकडे स्वच्छता बघाल ना तर चांगली स्वच्छता आहे आणि मस्त वाटतंय. आणि हा नजारा बघा तुम्ही, सकाळचा नजारा, वा वा वा, खतरनाक. सकाळी पण खतरनाक वाटतंय. पंचवटीचं दर्शन झालं आणि आता निघालोय दुसऱ्या ठिकाणी. तर दुसऱ्या ठिकाणची दुसरी व्हिडिओ येईल, तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत टाटा, बाय बाय.